दिनांक 10 जुलै 2024 रोजी जिल्हा परिषद कन्या प्रशाला हिंगोली येथे सायंकाळी ठीक 5 वाजता शारीरिक शिक्षक संघटना जिल्हा हिंगोली, एकविध खेळ संघटना व हिंगोली जिल्हा सर्व खेळाडूंच्या वतीने हिंगोली जिल्हा शारीरिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त व मुख्याध्यापक रमेश नामदेवराव गंगावणे व क्रीडा शिक्षक साहेबराव शेषराव सूर्यवंशी यांचा सेवास्फूर्ती समारोह साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय राजेश मारावार, प्रमुख पाहुणे छत्रपती पुरस्कार प्राप्त डॉक्टर बंकट यादव, क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, आदर्श क्रीडा शिक्षक सोपान नाईक, डॉक्टर संजय नाकाडे, रामप्रसाद व्यवहारे, शिवाजी इंगोले व सर्व क्रीडा शिक्षक यांची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
म्हणून मुख्याध्यापक झाले, बरोबर. आणि मुख्याध्यापक असताना इंग्रजीचं अपडेट त्यांनी अध्यापन केलेलं आहे. आणि मागील वर्षामध्ये क्रीडा शिक्षक या नात्याने त्यांनी मैदानावर जिल्हास्तर, विभागस्तर, राज्यस्तर, राष्ट्रीय स्तरावर खेळाडू घडवले. आणि त्याच वर्षी दहावीचा निकाल 100% लागलेला आहे. हा क्रीडा शिक्षकासाठी दुर्मिळ उदाहरण आहे. आणि एक क्रीडा शिक्षक इंग्लिश एकदम अपडेट अध्यापन करतो, त्याचबरोबर दहावीचा निकाल 100% आणून देतो आणि त्याचबरोबर क्रीडा शिक्षक या नात्याने मैदानावर अनेक खेळाडू घडवले. हे एक दुर्मिळ उदाहरण आहे. आणि सरांचं पुढील जीवन आरोग्यदायी, समृद्धीचे, खेळाडूवृत्तीचे, शिस्तीचे, संपत्तीचे जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.